राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, जळगाव. माझ्या मोबाईल नंबर 8806779080. तर शेतकरी मित्रांनो, जे आपलं एस कल्चर हे भरपूर शेतकऱ्यांपर्यंत गेले आणि त्याचे चांगले परिणाम भेटले. त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू कल्चर बनवलेले आहेत, ते पण काही शेतकऱ्यांपर्यंत गेलेले आहेत. प्रत्येकाला प्रश्न पडतो, किती बॅरल भरायचे आपण, आणि शेतामध्ये पण जागा वेस्टेड असते, कुठं चोरीचा जास्त प्रॉब्लेम असतो. आता आमच्याकडे कसं आहे, मोकळे आहे, त्याच्यामुळे आमच्या इथे काही तसा प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे आपण हे जो 7 बॅरल आहेत हे आपण खाली जमिनीतून देण्यासाठी बनवलेले आहेत. काही वरती जे आहेत ते तात्पुरते म्हणजे तात्पुरते जे जे 5-6 बॅरल आहेत वरचे, हे तात्पुरते आहेत, म्हणजे ऐन अडचणवेळीला आपण पंपातून देऊ शकतो ते. हे इथं मात्र आपण आता मोटारीनं जुगाड केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं कल्चर जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर प्रश्न पडत असतात. तर आपण आता जे नवीन SR culture तयार केलेलं आहे ते आणि एस कल्चर हे फक्त दोन कल्चर वापर केला तरी आपल्या शेतीतला 50% पहिल्याच वर्षी खर्च कमी होतो आहे. फक्त हे बोलून चालत नाही आहे, हे प्रत्यक्षात झालेलं आहे आणि झाल्यामुळेच आपण सांगू शकतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनुभव घ्यायला काही एक अडचण राहत नाही. विश्वास असो या नसो, स्वतःही अनुभव घेतला तरच विश्वास बसतो. लोकांना किंवा लोकांनी सांगितलं त्याच्यावर न थांबता आपण स्वतः बी अनुभव घेणं महत्त्वाचं असतं. शेतकरी मित्रांनो, आपण जे आता SR culture तयार केलेलं आहे हे बनवण्याची पद्धत सांगणार आहोत. आपण जे 200 ml पाठवतो, पोस्टानं पाठवलं जातं हे. हे सुरुवातीला घरी 4-5 लिटरची बरणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपण ज्या बोरवेल, विहीर, कोणी नदीचे पाणी वापरतं, म्हणजे जे शेतामध्ये आपण पाणी वापरतोय ते पाणी घ्यायचे. विशेष करून ज्या शेतकऱ्यांनाकडं एक नसतं, 3-4 बोरवेल असतात, तर सगळ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांचं पाणी 1-1 लिटर घ्यायचे. तुमचे 5 असो, 2 असो, 1 असो, जे काही असेल ते, एक असेल तर पूर्ण 4 लिटर ते घ्यायचे. बाकी असं वेगवेगळं जिथलं पाणी आहे ते घ्यायचे. आणि हे घरी आणल्यानंतर समजा जास्त असतील तर 10 लिटरचे बॅरल घ्या, म्हणजे त्यामध्ये टाका, त्यामध्ये आपलं हे आलेलं 200 ml त्यात टाकून द्या.
आणि 5 लिटर असेल तर 1 किलो गूळ, 1-1.5 किलो गूळ टाकून द्या. हे तुमचं मदर कल्चर घरी व्यवस्थित राहणार आहे. आणि याला जे आपण समजा घरी बनवतो आहे, याला 1/4 म्हणजे 3 भाग भरा आणि एक भाग मोकळा पाहिजे, कारण तिथे ऑक्सिजन बी खेळला गेला पाहिजे. आणि दररोज सकाळ संध्याकाळ सुरुवातीचे 4-5 दिवस हे उघड लाव उघड व्हायला पाहिजे. लवकर बनवायचे असेल तर त्याला घरीच हलवत राहणे, म्हणजे लवकर तयार होतं ते. 3 दिवसातच बनेल असं नाही आहे. टेम्परेचर असेल तर घरात एक 24 तासात पण तयार होऊन जातं येते आणि जास्त प्रमाणात हलवलं तर लवकरच तयार होतं. त्यानंतर समजा आता आपल्याकडे 7 बॅरल आहेत, तर त्यातून 1 लिटर काढून घ्यायचे आहे आणि प्रत्येकामध्ये 200-200 ml टाकून द्यायचे आणि आपल्या नेहमीप्रमाणे 2-2 किलो गूळ प्रत्येकामध्ये टाकून द्यायचे. आता जे घरून काढलेलं आपण 1 लिटर काढलेलं होतं, परत त्याच्यात आपलं जे हे बोरवेलचं पाणी त्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे जेणेकरून जे आपण घरी ठेवलेलं आहे ते तसंच्या तसं राहील. त्यात बाहेरून हवामधून जे काही घाण उडते ते त्यात जाणार नाही आणि आपल्याला शेवटपर्यंत चांगले रिझल्ट भेटतात. हे भरपूर आता शेतकऱ्यांचे अनुभव बी आलेले आहेत. काही शेतकऱ्यांचं सुरुवातीला नियोजन चुकलेलं होतं, त्यांना परत आपण देऊन दिलेलं आहे. म्हणजे आता याच्यापुढे काळजी कधी घेतली तर आपल्याला पाहिजेल तसे परिणाम भेटत आहेत. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं घरी बनवून ठेवण्याचं. आणि हे आता 2 महिने झाले समजा, बघा यामध्ये अशी घाण पडत असते. आता आपण याच्यात गूळ कमी टाकलेला होता, याच्यामुळे हे झालेलं आहे. बाकी याच्यात अशी घाण पडते, त्याच्यामुळे 2 महिन्यानंतर इथून पूर्ण सोडून द्यायचे, बॅरल धुवून घ्यायचे आहेत, परत पाणी टाका, गूळ टाका, घरून बनवलेलं आहे त्याच्यातून 1 लिटर आणा आणि प्रत्येकामध्ये थोडं थोडं टाकून नंतर अजून तसंच चालू द्या. शेतकरी मित्रांनो, काय होतं, ज्या वेळेला आपलं उघड्यावर असतं त्यात काही न काही पडत असते, त्याच्यामुळे कसं असतं ते जीवाणूंची प्रक्रिया बदलू शकते. जास्त दिवसामुळे परिणाम बी भेटणे कठीण होऊन जातं, कारण बाहेर उघड्यावर असल्यामुळे <clears throat> काय पडेल याचा भरोसा नाही राहत. त्याच्यामुळे 2 महिन्यानंतर जसं आता आपण रासायनिक खतं टाकतोय, आता याच्यात रासायनिक खत टाकलेलं आहे, तर याच्यामध्ये काय असतं, 2 वेळा या 3 वेळा बनवतो, त्यानंतर ती घाण काढून घ्यायची, आपल्या शेणखतात टाकून द्यायची, तो एक फायदा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे शेतामध्ये जे आपण बनवतोय याला आता काठीची गरज नाही आहे. हलवलं तरी चालेल, नाही तुम्ही बनवून सोडून द्या. फक्त ज्या दिवशी तयार करायचे त्या दिवशी मात्र गुळाचं पूर्ण पाणी बनवून घ्या, चांगलं एकजीव करा, त्यानंतर 4 दिवसांना या आणि डायरेक्ट सोडून द्या.
शेतकरी मित्रांनो, सर्व सोपं झालेलं आहे, कारण ऑटोमॅटिक भरपूर वेळा दाखवलं आणि भरपूर शेतकऱ्यांचे बी अनुभव आलेले आहेत की खालतून वर ऑटोमॅटिक येत राहतं ते, आपल्याला ते हलवण्याची गरज पडत नाही. जसं हे या पद्धतीने चालू आहे. तर त्यामुळे आणि विशेष म्हणजे अजून याचा जो वास चांगला असल्यामुळे मधमाशीसुद्धा जास्त आकर्षण होते याच्यात आणि मधमाशासुद्धा पडून मरून जातात बिचाऱ्या. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं घरी व्यवस्थित बनवण्याची पद्धत आणि शेतीमध्ये बी वापर, हे दोघंही सांगून दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपणही वापर करून अनुभव घेऊ शकतायत. मी एक शेतकरी आहे आणि शेतकरी असल्यामुळे आपण कोणाला फसवणूक म्हणून कोणाला आपला उद्देश नाही आहे फसवण्याचा आणि फसवण्याचा संबंध येत नाही, कारण आपले रिझल्ट हे तुम्हाला दिसतातच. धन्यवाद.